नंदुरबार जिल्ह्यातील माजी खासदार डॉक्टर हिना गावित तसेच भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य नागेश पाडवी, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उद्या भाजपच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई येथील प्रदेश कार्यालयात भेट घेऊन आपली कैफियत मांडणार असल्याचं खात्रीशीर वृत्त. माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांच्या लोकसभा निवडणुकीत माजी मंत्री के.सी. पाडवी यांचे पुत्र गोवाल पाडवी यांनी पराभव केला. नंतर अक्कलकुवा मतदारसंघात के.सी. पाडवी यांच्या बालेकिल्ल्यामध्ये अपक्ष उमेदवारी करत माजी मंत्री के.सी. पाडवी यांच्या पराभव करण्यासाठी उमेदवारी केली होती. अर्थात त्यांचं देखील तिथे पराभव झाला होता, तरी त्यांच्या उमेदवारीमुळे त्या ठिकाणी मतविभाजन झालं होतं. के.सी. पाडवी पराभूत झाले, शिवसेनेचे उमेदवार आमशा पाडवी विजयी झाले. भाजपचे माजी मंत्री कैलासवासी दिलवर सिंग पाडवी यांचे सुपुत्र नागेश पाडवी यांनी देखील साथ दिली होती. दरम्यान या ठिकाणी शिवसेना उमेदवाराला संघर्ष करावा लागला असल्यानं याबाबत युतीत नाराजी व्यक्त करण्यात आली होती. विधानसभा निकालानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल चर्चा रंगत होत्या, मात्र त्याला विलंब होता होता आता मात्र अक्कलकुवा अक्राणी तालुक्यातील प्रमुख कार्यकर्ते यांना सोबत घेत डॉक्टर हिना गावित यांच्या भेटीमुळे जिल्ह्यातील राजकारण पुन्हा एकदा भाजप संघटनेसाठी बदलणार असून येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुका आणि नगरपालिका निवडणुका, नगरपंचायत निवडणुका, ग्रामपंचायत निवडणुका यांच्याकडे पाहता या भेटीला महत्त्व प्राप्त होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.